नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पाअंतर्गत सांगली जिल्ह्यातील बचत गटांचे प्रदर्शन व महिला मेळावा 2024. सांगली जिल्ह्यातील बचत गटांचे प्रदर्शन व महिला मेळावा 2024 नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत बचत गटांनी तयार केलेल्या जिल्हास्तरीय बचत गटाचे प्रदर्शन व महिला मेळावा 2024चे आयोजन सांगली येथील राम मंदिराजवळ वेलणकर मंगल कार्यालय येथे 15 फेब्रुवारीपासून 4 दिवस प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रदर्शन सर्वांसाठी खुले राहणार आहे, असे आवाहन कुंदन शिंगारे यांनी केले.
महिला आर्थिक विकास महामंडळ सांगलीच्या वतीनं मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या अंतर्गत सांगली जिल्ह्यामध्ये बचत गटातील महिलांनी बनवलेल्या वस्तूंचं विक्री आणि प्रदर्शन हे दिनांक 15 ते 18 या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये वेलणकर मंगल कार्यालय इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या प्रदर्शनाकरिता सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील महिला ज्यांनी प्रॉडक्ट तयार केलेले आहेत, विविध वस्तू तयार केलेले आहेत, त्यांनी घेऊन इथं आज आलेले आहेत. आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन आपले सांगली जिल्ह्याचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ साहेब यांच्या हस्ते आता होत आहे. आणि या प्रदर्शनामध्ये 4 दिवस महिलांना चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळावा याकरिता वेगवेगळे जाहिरात, प्रदर्शनाची माहिती ही आपण केलेली आहे. त्यामुळे नक्की महिलांना याच्या बाबतीतला चांगला फायदा होऊन जाईल. या प्रदर्शनाच्या निमित्तानं मी असं आवाहन करतो की सांगलीकर जे काही सर्व नागरिक आहेत आणि या सर्व नागरिकांनी या प्रदर्शनाचा जरूर लाभ घ्यावा आणि या महिलांना एक चांगला उत्स्फूर्त प्रोत्साहन आणि प्रतिसाद द्यावा, जेणेकरून महिलांना पुढे या पद्धतीचे उपक्रम करण्यामध्ये सहकार्य आणि उत्साह मिळेल.